राधानगरी तालुक्यातील तिटवे गावातील पानंद रस्ता अतिक्रमणाबाबत न्यायालयीन निकाल लागला असतानाही ग्रामपंचायत प्रशासन कुटुंबियांना नाहक त्रास देत असल्याबद्दल शहाजी कांबळे यांनी सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिला आहे. या पानंद रस्त्याचा न्यायालयीन निकाल आपल्या बाजूने लागला असल्याचे शहाजी कांबळे यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले आहे.
व KOLHAPUR न्यायालयाने सुद्धा माझा अतिक्रमण कुठलंही अतिक्रमण नाही आहे असं सिद्ध केलेलं आहे. पण ग्रामपंचायत JCB घेऊन माझं घर पाडण्यात येत आहे. हे प्रत्येक वेळी मला धमकी आणि नोटीस देत आहे. मला आता असं वाटायला लागले की माझं जर एवढं मला न्याय मिळूनसुद्धा जर ग्रामपंचायत माझ्यावर अशी कारवाई करत असेल तर मला कौटुंबिक सगळ्या कुटुंबाला घेऊन आत्महत्या करावी लागेल आणि त्याला जबाबदारी ग्रामपंचायत असेल, कारण ते जातीवाद निर्माण करायला लागले. चुकीच्या पद्धतीने येऊन माझे संडास किंवा घर पाडण्याचा प्रयत्न केला. कारण मग त्यांचं असं म्हणणं आहे की मी अतिक्रम केलं आहे, पण माझं त्यांना असं सांगणं आहे, माझ्याकडे एक 482 दस्त नंबर, तो 1953चा दस्त आहे, त्याची लांबी आहे 45, रुंदी आहे 60 फूट. काय त्या दस्ताच्या आधारे काय माझं 60 फूट मी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी माझ्यावरती दिवाणी दावा 187/12/2012 रोजी दाखल केला. त्याचा निकाल झाला त्यांचा 7/12/2022 रोजी. त्या निकालामध्ये मान्य कोर्टानं असं सांगितलं की यांचा दावा फेटाळलेला आहे, म्हणजे माझा अतिक्रमण सिद्ध झालेलं नाही. तरी पण त्यांनी मला नोटीस देऊन माझं अतिक्रमण पाडण्याच्या दृष्टी म्हणजे माझं घर पाडण्याच्या दृष्टीनं एवढी सगळी काल यंत्रणा राबवली होती.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.